तुम्हालाही सकाळी उठल्यानंतर किंवा एकाच जागी बराच वेळ बसल्यानंतर आपल्या पायांना मुंग्या आल्याचा किंवा आपले पाय जड झाल्याचा अनुभव येतोय का? जर तुम्हालाही हाच त्रास होत असेल तर हा आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे. कधी कधी मुंग्या येणं, पाय जड होणं हे अतिशय सामान्य लक्षण आहे असं वाटतं, परंतु हीच समस्या किंवा हीच लक्षणं आपल्या शरीरामध्ये वारंवार घडत असतील तर ती एका गंभीर समस्येची सुरुवातही असू शकते. तर त्यासाठीच आज आपण बघणार आहोत की आपल्या हातापायांना मुंग्या येण्याची कारणं, यामागचं शरीरशास्त्र आणि घरबसल्या योग, आहार आणि आयुर्वेद यांच्या माध्यमातून करता येणारे सोपे आणि प्रभावी उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. सर्वप्रथम आपल्या शरीरामध्ये मुंग्या येण्यामागचं शरीरशास्त्र काय आहे ते थोडक्यात समजावून घेऊयात. आपल्या शरीरामध्ये नसांचं म्हणजेच नर्वस सिस्टीमचं एक जाळं असतं. मेंदूपासून आपल्या शरीराच्या प्रत्येक भागामध्ये संदेश पोहोचवणे आणि माहिती गोळा करणे यासाठी ही जाळं कार्य करत असतं. जेव्हा या तंतूवर सूज, दबाव, रक्ताभिसरणामध्ये काही अडथळा किंवा पोषणामध्ये काही कमतरता निर्माण होते तेव्हा या भागामध्ये मुंग्या येणे हे लक्षण निर्माण होत असते. हातापायांना मुंग्या येणे याला वैद्यकीय भाषेमध्ये पॅरास्थेशिया असं म्हणतात. आता मुंग्या येण्यामागची विविध कारणं काय आहेत ते पाहूयात. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे एका स्थितीमध्ये जास्त काळ झोपणे किंवा बसणे. म्हणजे बऱ्याच वेळा रात्री झोपताना किंवा रात्री झोपेतून उठल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण रात्रभर आपला हात उशीखाली ठेवूनच झोपलेलो आहोत आणि सकाळी उठल्यानंतर त्या हाताला खूप जास्त प्रमाणामध्ये मुंग्या आलेल्या असतात. आता पुढचं दुसरं कारण म्हणजे रक्ताभिसरण कमी होणे. म्हणजे बऱ्याच वेळा अति घट्ट कपडे घातल्यामुळे किंवा जास्त घट्ट दागिने घातल्यामुळे देखील रक्ताभिसरणामध्ये अडथळा निर्माण होतो. तसेच आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये धमनी काठिण्यामुळे देखील रक्ताभिसरण होण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आता आपलं पुढचं तिसरं कारण म्हणजे मज्जातंतूंना म्हणजे नसांना इजा होणे, यालाच नर्व डॅमेज किंवा न्यूरोपॅथी असं देखील म्हणतात. जसं मधुमेह या आजारामध्ये आपल्या रक्तामधील वाढलेली साखरेची पातळी ही आपल्या मज्जातंतूंना इजा पोहोचवते आणि ज्यामुळे विशेषतः आपल्या पायांना मुंग्या येतात. तसेच कार्पल टनेल सिंड्रोम या आजारामध्ये आपल्या मनगटातील मज्जातंतूवर दबाव किंवा दाब आल्यामुळे आपल्या हातांना किंवा बोटांना मुंग्या येणं ही लक्षणं निर्माण होतात. तसेच सायटिका या आजारामध्ये देखील आपल्या कमरेमधील मज्जातंतूवर तीव्र स्वरूपात दबाव आल्यामुळे आपल्या पायांमध्ये मुंग्या येणं, वेदना निर्माण होणं ही लक्षणं निर्माण होतात.
तसेच आपल्या मानेमधील, आपल्या पाठीमधील मणक्यांमधल्या आजारामुळे देखील आपल्या शरीरामध्ये मुंग्या येणं ही लक्षणं निर्माण होतात. तसेच मल्टिपल स्क्लेरोसिस या गंभीर आजारामध्ये देखील आपल्या मज्जातंतूंना इजा पोहोचते आणि त्यामुळे देखील मुंग्या येणं ही लक्षणं निर्माण होतात. याचबरोबर काही जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे देखील ही लक्षणं आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असतात. यामध्ये व्हिटॅमिन B12, vitamin D3 आणि फॉलिक ॲसिड यांच्या कमतरतेमुळे देखील आपल्या हातापायांना मुंग्या येतात. त्याचबरोबर इतर काही वैद्यकीय स्थितीमुळे देखील ही लक्षणं आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात, जसे की थायरॉइड समस्या म्हणजे हायपोथायरॉइडिझम या आजारामध्ये देखील आपल्याला मुंग्या येणं ही लक्षणं शरीरात निर्माण होत असतात. तसेच दारूचं अतिप्रमाणामध्ये सेवन, तसेच काही इन्फेक्शनमध्ये देखील आपल्या ह्या मज्जातंतूचं नुकसान होऊ शकतं आणि मुंग्या येणं ही लक्षणं निर्माण होतात. स्त्रियांमध्ये मेनोपॉजमुळे वातदोष वाढणे, हार्मोनल बदल यामुळे देखील ही समस्या निर्माण होऊ शकते. याचबरोबर मानसिक ताणतणावामुळे देखील आपल्या स्नायूंमध्ये ताण निर्माण होतो, रक्ताभिसरणामध्ये समस्या निर्माण होतात आणि आपल्या शरीरामध्ये मुंग्या येणं ही लक्षणं निर्माण होतात. आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनामधून मुंग्या येणं या समस्येचा आपण थोडक्यात विचार करूयात. आयुर्वेदामध्ये हे लक्षण वातजन्य विकार मानलं जातं. वात हा दोष आपल्या अवयवांमध्ये ज्या वेळेला योग्य प्रकारे संचार करू शकत नाही किंवा त्यामध्ये जेव्हा अडथळा निर्माण होतो तेव्हा अवरोधज वात तयार होतो. त्यामुळे संप्राप्ती म्हणजे रोग तयार होण्याची प्रक्रिया ही साधारणतः अशा प्रकारे घडते. म्हणजे आपल्या पचनाची क्रिया मंद झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये आम निर्मिती होते. हा आम नंतर रक्तामध्ये मिसळतो, वाताच्या वहनाला अडथळा निर्माण करतो, त्यामुळे मज्जातंतूवर दबाव येतो आणि मुंग्या आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात. तर आता मुंग्या येणं या समस्येवर घरच्या घरी आयुर्वेद आणि योग याच्या माध्यमातून करता येणारे सोपे आणि प्रभावी उपाय पाहूयात. तर पहिला उपाय आहे की ब्राह्मी चूर्णाचं सेवन करावं. ब्राह्मी चूर्णाचं सेवन करताना याचं प्रमाण पाव ते अर्धा चमचा इतकं असावं. हे चूर्ण 1 चमचा तुपामध्ये किंवा कोमट दुधामध्ये मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घ्या. यामुळे आपला मेंदू शांत होतो, आपल्या मेंदूच्या नसा बळकट होतात, मुंग्या कमी होतात आणि झोप सुधारते. आता दुसरा उपाय म्हणजे आपल्या शरीरामधील ज्या भागामध्ये मुंग्या येणं ही समस्या निर्माण होते त्या भागाला तिळाच्या तेलाच्या साहाय्याने अभ्यंग करून म्हणजेच हलक्या हाताने मसाज करून नंतर गरम पाण्याच्या साहाय्याने त्या भागाला शेकल्यामुळे देखील या भागातील रक्ताभिसरण सुधारते आणि त्या भागामधील मुंग्या येणं ही समस्या कमी व्हायला मदत होते. तर हे झाले आयुर्वेदाच्या माध्यमातून करता येणारे काही उपाय. आता योग आणि प्राणायाम यांच्या साहाय्याने करता येणारे काही उपाय आपण पाहूयात. तर यामध्ये सगळ्यात पहिलं आसन आहे भुजंगासन. तर यासाठी आपल्याला पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. भुजंगासन करताना आपल्याला दोन्ही हात सावकाश आपल्या छातीच्या रेषेमध्ये आणायचे, कपाळ जमिनीवर ठेवायचे, श्वास सोडायचा आहे. श्वास घेत सावकाश आपल्याला डोकं, मान, छातीचा भाग वर उचलायचा आहे. आपले हात वाकवलेल्या स्थितीमध्ये ठेवायचे आहेत आणि ही स्थिती आपल्याला काही काळ धरून ठेवायची आहे. तर आपण इथे काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश आपल्याला खाली जमिनीवर यायचंय. कपाळ टेकवायचे अगोदर दोन्ही हात जागेवर, कपाळ वर उचलून हनुवटी टेकवायचे, रिलॅक्स व्हायचंय. भुजंगासन ही क्रिया केल्यामुळे आपल्या कमरेच्या वरच्या भागातील मणक्यांचं रक्ताभिसरण सुधारण्यासाठी खूप मदत होते. तसेच भुजंगासन या क्रियेमुळे आपल्या मणक्यामध्ये दबाव येणं, यामुळे जे काही नसा दबल्या गेलेल्या असतात तर त्या ऍक्टिव्ह होण्यासाठी भुजंगासन हे आसन आपल्याला जास्त मदत करतं. तसेच भुजंगासनामध्ये आपल्या पोटावर देखील दाब येतो, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होते आणि आपल्या शरीरामधील वाढलेला वात कमी व्हायला मदत होते. तर हे आसन करताना सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या क्षमतेप्रमाणे 5 सेकंद 10 सेकंद इतकं केलं तरी चालणार आहे. हळूहळू आपल्याला हे आसन 1 मिनिटापर्यंत टिकवायचं आहे. जर आपल्याला 1 मिनिट सलग टिकवता येत नसेल तर 20-20 सेकंद अशा पद्धतीनं 3 आवर्तनामध्ये देखील आपण हे आसन आपण करू शकतो. तर पुढचं आसन आहे मार्जरी आसन. तर यासाठी सुरुवातीला आपल्याला सावकाश आपले गुडघे आणि आपल्या हातावर यायचंय. तर या प्रकारे दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर करायचंय, अर्धा ते पाऊण फुटापर्यंत. दोन्ही हातामध्ये देखील सेम अंतर ठेवायचंय. आणि आता सावकाश या स्थितीमध्ये आल्यानंतर आपल्याला श्वास घेत आपली मान जास्तीत जास्त वरती घ्यायची आहे आणि कंबर खाली दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे या पद्धतीनं. आणि पुन्हा श्वास सोडत हळूहळू आपली हनुवटी कंठकूपात लावायचा प्रयत्न करायचा आहे आणि पाठीला जास्तीत जास्त वरती ओढून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे या प्रकारे. पुन्हा एकदा आपण सावकाश ही क्रिया दुसऱ्यांदा करूयात. दुसरं आवर्तन, श्वास घेत आपली मान वर, कंबर खाली दाबलेली आहे आणि आता सावकाश श्वास सोडत आपली मान आतमध्ये, हनुवटी कंठकूपात, आपल्या पाठीला जास्तीत जास्त वर ओढायचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश मान सरळ. तर सावकाश हळूहळू आपल्याला हे आसन सोडायचं, रिलॅक्स व्हायचंय. सावकाश गुडघ्यांवर किंवा मांडी घातलेल्या स्थितीमध्ये तुम्ही आला तरी चालणार आहे. मार्जरी आसन करताना हे आवर्तन स्वरूपामध्ये 7 ते 10 आवर्तन इथपर्यंत करावं. सुरुवातीला आपल्याला 2 आवर्तन 3 आवर्तनांनी सुरुवात करून 10 आवर्तनापर्यंत पोहोचण्याचा सराव करावा. तर मार्जरी आसन या आसनामुळे आपल्या पाठीमधील मज्जारज्जूमधील रक्ताभिसरण सुधारण्यासाठी मदत होते. तसेच पाठीमधील मणक्यांचा जो काही दबाव निर्माण झालेला असतो तो दबाव देखील कमी व्हायला मदत होते, त्यामुळे मुंग्या येणं हा त्रास कमी होतो. तर आता पुढचं आसन आहे पवनमुक्तासन. तर या आसनासाठी आपल्याला झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय आणि सावकाश आपले दोन्ही पाय या प्रकारे गुडघ्यात वाकवायचे आहेत. आता हळूहळू हे पाय आपल्याला सावकाश या प्रकारे पोटावर घ्यायचे आहेत. दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये या पद्धतीने लॉक करत आपल्याला दोन्ही पायांना या पद्धतीने मिठी मारायची आहे आणि जेवढं जमेल तेवढं आपल्या हाताच्या बोटांच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने आपल्या पायांना पोटावर दाबायचा प्रयत्न करायचा आहे. आणि हळूहळू जर शक्य असेल तर सावकाश आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू डोकं मान वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रकारे.
हे आसन आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये 5 सेकंद ते 10 सेकंद पकडून ठेवण्याचा सराव करायचा आहे. तर आपण इथे काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश डोकं, मान, पाठ जमिनीवर आणि सावकाश आपले दोन्ही हात जागेवर घ्यायचे आणि दोन्ही पाय जमिनीवर. तर पवनमुक्तासन या आसनामुळे आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपल्या पोटामध्ये जो अडकलेला अपान वायू आहे तर तो वायू बाहेर पडण्यासाठी मदत होते. त्यामुळे बिघडलेला वातदोष व्यवस्थित व्हायला देखील मदत होते. त्यामुळे आपल्या नसांवर आलेला दबाव कमी होतो, मुंग्या येणं हे लक्षण कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर पवनमुक्तासन या क्रियेमुळे आपल्या पाठीतल्या मणक्यांचं आरोग्य सुधारतं. त्यामुळे मणक्यांमध्ये जो काही दबाव निर्माण होऊन मज्जातंतूंना जी काही इजा पोहोचते तर तिथे मज्जातंतूंमध्ये दबाव कमी व्हायला देखील ह्या आसनामुळे आपल्याला निश्चितच मदत होते. तसेच पचन सुधारणं ही प्रक्रिया देखील या आसनामुळे साध्य होते. आता पवनमुक्तासन करताना देखील सुरुवातीच्या काळामध्ये 5 सेकंद, 10 सेकंद या पद्धतीने आपल्याला हे आसन पकडून ठेवायचे. हळूहळू सरावाने ही क्रिया आपल्याला 20 सेकंद, 30 सेकंद ते 1 मिनिट इथपर्यंत वाढवत न्यायची आहे. या आसनामध्ये आपण जितक्या वेळ स्थिर राहू शकू तितका फायदा आपल्याला मुंग्या येणं या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी होणार आहे. जर आपल्याला हे आसन जास्त वेळ पकडून ठेवायला जमत नसेल तर आपण हे आसन 20-20 सेकंद या पद्धतीनं 3 आवर्तनामध्ये देखील करू शकतो. तर आता आपली पुढची चौथी क्रिया आहे ती म्हणजे वायुमुद्रा. तर ही क्रिया करण्यासाठी आपल्या हाताच्या तर्जनीचं म्हणजे अंगठ्याजवळच्या पहिलं बोट हे वाकून आपल्याला अंगठ्याच्या मुळाशी लावायचंय आणि आपल्या अंगठ्याचा हलका दाब या बोटावर द्यायचा आहे. बाकीची तीनही बोटं आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि सावकाश या मुद्रेमध्ये थोडा वेळ ध्यानस्थ व्हायचं आहे. वायुमुद्रा या विषयावर मी विस्तृत स्वरूपामध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर आपण हा व्हिडिओ तिथे जाऊन बघावा. मुंग्या येणं हे लक्षण जर वातदोष वाढल्यामुळे होत असेल तर ही मुद्रा वातदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. या मुद्रेचे चांगले परिणाम अनुभवण्यासाठी ही मुद्रा दररोज नियमितपणे 10 ते 15 मिनिटं करावी. आता पुढची पाचवी क्रिया म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम. तर अनुलोम विलोम प्राणायाम कसा करावा या विषयावर मी विस्तृत स्वरूपात एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे जर आपल्याला अनुलोम विलोम हा प्राणायाम माहिती नसेल तर आपण सुरुवातीला हा व्हिडिओ बघून हा प्राणायाम व्यवस्थित शिकून नंतरच हा प्राणायाम करावा. मुंग्या येणं ही समस्या कमी करण्यासाठी आपण दररोज नियमितपणे 5 ते 10 मिनिटं हा प्राणायाम करावा. आता आयुर्वेद आणि योगासन यांच्या उपायाबरोबरच आपल्या आहारामध्ये कोणत्या प्रकारचे बदल आपण करणं गरजेचं आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. तर व्हिटॅमिन B12 समृद्ध पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्या.
यासाठी आपल्या आहारामध्ये दूध, दही, ताक आणि अंडे यांचा समावेश करावा. तसेच आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन B6 आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थ घ्यावेत. यासाठी केळी, बदाम, संत्री आणि पालक यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. तसेच ताजी फळं, ताज्या भाज्या, हरभरा, मूगडाळ यांचं सेवन करावं. आता कोणते पदार्थ टाळायचे आहेत ते पाहूयात. तर यामध्ये प्रोसेस्ड फूड, जास्त मीठ घातलेले पदार्थ, साखरयुक्त पदार्थ, तसेच सतत फास्ट फूड खाणं आणि जेवणामध्ये अनियमितता असणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. हे सगळे उपाय आपण घरच्या घरी करणार असू तरी देखील डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा, तर मुंग्या रोजच्या रोज वारंवार एकाच ठिकाणी येत असल्यास, अशक्तपणा किंवा चालण्यामध्ये अडथळा निर्माण झाल्यास, तसेच आपल्याला डायबेटिस किंवा थायरॉइड यासारखे आजार असल्यास आपण त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर तुम्हाला देखील मुंग्या येणं ही समस्या त्रास देत असेल तर आजपासूनच हे उपाय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना मुंग्या येणं हा त्रास होत असेल त्यांच्यापर्यंत आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मुंग्या येण्यासाठी मी जे काही सांगितले आहेत ते उपाय करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.